नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. विचार करताय कुठे आहे मी? मी आहे बुद्ध इंटरनॅशनल सर्किट, जे आपल्या भारताचं अ, जागतिक दर्जे रेसिंग ट्रॅक आहे बेसिकली. तर आम्ही एक्सपिरियन्स करायला आलो आहे सायबरस्टर, जी जी वर्ल्ड फास्टेस्ट एम जी आहे मित्रांनो. थ्री पॉईंट टू सेकंडमध्ये झिरो टू हंड्रेड करणार आहे. त्याच्याबद्दल पूर्ण जे काय मला वाटेल ते सांगणार आहे. तर हे बुद्ध इंटरनॅशनल सर्किट आहे. वन लॅक म्हणजे एक लाख प्रेक्षक मित्रांनो आरामात इथे बसू शकतात आणि पाच पूर्णांक चौदा किलोमीटरचा हा रेसिंग ट्रॅक आहे सर्व. ठीक आहे. तर याच्यावर नागमोडी वळणं आहेत नियर अबाउट सोळा आणि उत चढ उताराचे सुद्धा रस्ते आहेत. तर एक्सपिरियन्स हा जबरदस्त असणार आहे. तर एम जी सायबरस्टरचा एक्सपिरियन्स कसा असेल, ओके, आमचं ओपिनियन तुम्हाला आम्ही शेअर करणार आहोत. तर अ, चला एन्जॉय करूया. Let's see how M G Cyberster performs. मित्रांनो, ही येल्लो कलरमध्ये पाहता ही आहे एम जी सायबरस्टर, जगातील फास्टेस्ट एम जी आहे, इलेक्ट्रिक स्पोर्ट्स कार आहे. असं का म्हणतोय, त्याच्या अगोदर तुम्हाला गाडीबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. समोरून बघू शकता, एरोडायनॅमिक जो शेप आहे, बिग बोनेट तुम्ही समोर पाहताय, एम जीचा लोगो, I शेपमध्ये हेडलाईट्स, ओके. आणि हे तीन तुम्हाला असे ट्रायमध्ये डी आर एल आहेत आणि हे बेसिकली खाली येत ना, हे तुम्हाला इथे प्रोजेक्टर हेडलाईट सेटअप आहे. ओके, खाली तुम्हाला मेश पाहताय, त्याला एरो वेंटसुद्धा पाहताय फॉर बेटर एरोडायनामिक्स. आणि याच्यामध्ये ना इंडिकेटर कसे आहेत ते दाखवतो तुम्हाला. हे डी आर एलचं पण काम करतील, इंडिकेटरसुद्धा काम करणार आहेत. Then साईडला हे लाईटवेट ट्वेंटी इंचेस अलॉयज, जे हाय परफॉर्मन्स पिरेलीचे टायर्स आहेत अँड ब्रॅम रेड कॅलिपर. तर या ठिकाणी मित्रांनो थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा इथे एक दिण्यात आलेला आहे. हा complete L E D indicator body कलरमध्ये. डाव्या बाजूला सुद्धा तुम्हाला सेन्सर आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला डोअर ओपन करायला आणि क्लोज करायला बटन दिलेलं आहे. तर हे व्हर्टिकल ओपन होतं, याला लॅम्बो डोअर और तुम्ही सीझर डोअरसुद्धा बोलू शकता, जे व्हर्टिकल होतं. इलेक्ट्रिकल ॲडजस्टमेंट सोबत त्याच्यात हे मिळणार आहे. इथे तुम्ही चार्जिंगचं ऑप्शन आहे, वन टच ओपनिंग आहे, D C charging one forty four, एकशे चव्वेचाळीस किलो वॅट आवरचा जर तुम्ही चार्जर यूज करत असाल तर चाळीस मिनिटामध्ये ऐंशी पर्सेंट ही चार्जिंग होणार आहे. पाचशे ऐंशी किलोमीटरची रेंज आहे मित्रांनो. पाठीमागे सुद्धा डिस्क ऑफर करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये connected tail lights, connected L E D tail lights offer केलेले आहेत आणि हे ॲरो शेपमध्ये तुम्हाला या टेल लाईट्स पाहायला मिळतात, बघू शकता. F one inspired fog lamps, boot open करायला बटन आणि हा तुम्हाला एवढा बूट स्पेस मिळतो. लाईटसुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. हायड्रॉलिक्स याच्यात देण्यात आलेले आहेत मित्रांनो. आता ही टू सीटर आहे, ही तुम्ही पाहता ही कन्व्हर्टिबल आहे. ओके, आणि याच्यामध्ये लेदर अप तुम्हाला सीट्स देण्यात आलेले आहेत. फिक्स हेडरेस्ट येतो, तुम्हाला माहीतच असेल. मी आतमध्ये बसून तुम्हाला पटापट सांगतो की याच्यामध्ये काय काय मिळणार आहे त्याच्यामध्ये. तर अगेन इथं जर बसाल तर तुम्हाला टोटल चार टच स्क्रीन मिळणार आहेत. या इकडून दाखवतो. तर ही मधलाचा जो क्लस्टर आहे हे हा दहा इंचाचा आहे. या दोन्ही बाजूला सात सात इंच टच स्क्रीन्स आहेत आणि इथं सेंटर कन्सोलला पण तुम्हाला एक सेंटर कन्स टच स्क्रीन पाहायला मिळेल. हे जे दोन बटन्स दिलेत मित्रांनो, हे basically door open and close करण्यासाठी दिलेलं आहे. सेंटरचं बटन आहे ते रूफ शट, ओके, रूफ बंद आणि बघू शकता क्लोज करण्यासाठी हे दहा सेकंदामध्ये बंद होतं रूफ.
ओके, अँड स्पेसिफिक मित्रांनो, टोटल इथे <clears throat> तीन ड्राईव्ह मोड्स दिलेले आहेत. कम्प्लीट लेदर स्टेअरिंग, हे बघा, इथे आहे ना sports mode, then custom mode असे ऑप्शन्स आहेत. हे क्रूज अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोलसुद्धा मिळतं. लेवल टूचं ॲडास याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. Call receive, call drop. Okay, हा ए सीचे कंट्रोल्स इथे देण्यात आलेले आहेत. P R N D. Then अशा प्रकारे की आहे मित्रांनो, ही बघू शकता. बोनेट ओपन करायला ऑप्शन, एम जीचा लोगो, ओके, स्मार्ट की इथे देण्यात आलेले आहे. या ठिकाणी हेडलॅम्प लेवलिंगचं ऑप्शन इथे दिलेलं आहे. Okay, electronic parking brake. Okay, तर अशा प्रकारे याचं इंटेरियर, सेंटर कन्सोल बघू शकता. इथं आर्मरेस्ट आहे, U S B charging, C type charging option याच्यात देण्यात आलेलं आहे. सगळे कंप्लीट लेदर आहे इथे. वर तुम्हाला लाईट्स आहे, ती एल ई डीजमध्ये मिळणार. ओके, मॅ मॅन्युअलमध्ये मिरर याच्यात देण्यात आलेला आहे. बोसची प्रीमियम सिस्टीम याच्यात मिळते मित्रांनो. मी पहिल्यांदा डोअर क्लोज करून दाखवतो, इकडे या. सो या सीट्स आहेत मित्रांनो, या इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल सीट्स येणार, या हिटेड सीट्स असणार आहेत. ओके, विंडोज क्लोज बंद करण्यासाठी असा ऑप्शन आहे. ओके, फ्रेमलेस याला म्हणतो आपण, जे डोअर्स आहेत याच्यात मिळतात मित्रांनो. मेमरी सीट्स आहेत, टू वे ॲडजस्टेबल या सीट्स आहेत, ऑटो ॲडजस्ट होतात. सेंटर कन्सोल इथं देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर असं याचं इंटेरियर आहे. अँड पाठीमागे सुद्धा बघू शकता हे. ओके, तर याला क्लोज करू शकता तुम्ही. मी बाहेर येऊन तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगतो. तर मित्रांनो, इथे सुद्धा बघू शकता आपण बॅटरी जी तुमची ट्वेल्व वोल्टची राहणार आहे. ओके, वॉशर फ्लूइड टाकायला ऑप्शन इथे दिलं आहे. आणि या साईडला काय आहे? ओके, इथे कूलंट टाकू शकता.
मित्रांनो, चला चालूया एम जी Cyberster, ते पण कुठे? बुद्ध इंटरनॅशनल सर्किटवर, जिथे आहे ना रोमांचक ड्राईव्ह करणार आणि या ट्रॅकचा मजा घेणार आहोत. पाच पूर्णांक चौदा किलोमीटरचा हा ट्रॅक आहे, जिथे सोळा जवळजवळ नागमोडी वळणे आहेत. मित्रांनो, या ट्रॅकवर चालवण्याचा अनुभव माझा अविस्मरणीय आहे. ही फक्त एक इलेक्ट्रिक कार नाही, तर एक खरी स्पोर्ट्स कार आहे, जी तुम्हाला प्रत्येक वळणावर सरळ रस्त्यावर एक जबरदस्त अनुभव देते. आता बोलूया आपण टॉप स्पीड अँड ॲक्सलरेशन बद्दल. मित्रांनो, सायबरस्टरच्या dual motor all wheel drive सेटअपमुळे मिळणारा वेग हा अविस्मरणीय आहे. लॉन्च कंट्रोल मोड वापरून ही कार फक्त तीन पूर्णांक दोन सेकंदात zero to hundred kilometre per आवरचा वेग पकडते. हा अनुभव एखादा शक्तिशाली सुपर कारपेक्षा कमी नाही मित्रांनो. सरळ रस्त्यावर मित्रांनो ही कार आम्ही चेक केली. दोनशे किलोमीटर पर आवरच्या स्पीडने ही गाडी चालवली. याचा अनुभव माझा जबरदस्त होता. मित्रांनो, सस्पेन्शन, ब्रेक्स, हँडलिंग बद्दल बोलूया. सस्पेन्शन, कारला डबल विशबोन सस्पेन्शन आहेत आणि पन्नास बाय पन्नास म्हणजे वेट डिस्ट्रीब्युशन असल्यामुळे उत्कृष्ट हँडलिंग मिळते. यामुळे वेगवान वळणावरही कार पूर्णपणे स्थिर आणि नियंत्रित राहते. ब्रेक्स, यात मित्रांनो Brembo four piston front brake calipers मुळे ब्रेकिंगची क्षमता खूप जबरदस्त आहे. हंड्रेड टू झिरो आम्ही ब्रेकिंग सुद्धा चेक केली आणि सांगू मित्रांनो, अतिशय जबरदस्त ब्रेकिंग हे ब्रेक्स कॅलिपर तुम्हाला प्रोव्हाइड करतात. चार डिस्क ब्रेक अवेलेबल आहेत.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना ब्रेकिंग करूया. Hundred to zero, let see.
<laughs> कडक.
यामुळे तुम्ही मोठ्या वेगात असतानाही सुरक्षित आणि लवकर ब्रेक लावू शकता. आता महत्वाचं, कॉर्नरवर हँडलिंग कसं आहे? या सर्किट सारख्या वळणावर ट्रॅकवर गाडीचे संतुलन आणि ग्रीप खूप चांगली जाणवते. पिरेली पी झिरो टायर्समुळे प्रत्येक वळणावर उत्तम पकड मिळते, ज्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास मिळतो. एम जी सायबरस्टरची आपण स्लॅलम टेस्ट सुद्धा केली, जिथे गाडीची चपळता आणि नियंत्रण किती आहे हे सुद्धा चेक केलं. स्लॅलम चाचणीमध्ये म्हणजे कोन्समधून वेगानं गाडी घेऊन गेलो. सायबरची चपळता आणि रिस्पॉन्सिव्हनेस लक्षणीय जबरदस्त होता. फिफ्टी फिफ्टी वेट डिस्ट्रीब्युशनमुळे आणि कमीत कमी गुरुत्वाकर्षणमुळे कार अचानक दिशा बदलण्यातही संतुलन आणि स्थिर जाणवते. म्हणजे जेव्हा तुम्ही कॉर्नर करताना तेव्हा गाडी स्थिर राहते. गाडीचं वजन मित्रांनो, एकोणीसशे पंच्याऐंशी किलो वजन असूनही कारचं हँडलिंग अतिशय उत्तम होतं. अर्थात जास्त वेगात दिशा बदलताना तुम्हाला थोडं वजन जाणवू शकतं, पण कारच्या ऑल व्हील ड्राईव्ह आणि उत्कृष्ट चेसिस सेटअपमुळे या गाडीवर नियंत्रण ठेवणं मला अतिशय सोपं झालं. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला ड्राईव्ह मोड्स मिळतात, जसं की कम्फर्ट, स्पोर्ट, सुपर स्पोर्ट आणि कस्टम सुद्धा. सुपर स्पोर्ट्स मोडमध्येच मित्रांनो झिरो टू हंड्रेड आणि झिरो टू टू हंड्रेड आम्ही ट्राय केलं होतं. तो अनुभव लक्षणीय आणि जबरदस्त होता.
Super sports mode, okay, and we are going to do zero to hundred. दोस्तों, इसमें ना चेक करते हैं, कंपनी क्लेम करती है three point two. Let's see, जो सॉल्ट लेक पे किया था हम कर रहे हैं रेस ट्रैक के ऊपर. Here you go, ready,
Ready.
hundred. Wow, ठीक आहे. तर झिरो टू टू हंड्रेड करणार मी. ब्रेकवर पाय दिला आहे आणि कम्प्लीट थ्रोटल देतोय, म्हणजे ॲक्सलरेट करतोय. Here you go, now launch control.
Go.
Oh my God, hundred. Let's see, come on, one eighty, ninety, yes, two hundred.
And two hundred. Brake आराम से मारिए, thank you.
मित्रांनो, बॅटरी. आता याच्यामध्ये मित्रांनो सत्याहत्तर किलोमीटरची बॅटरी आहे. यामध्ये ड्युअल मोटर सेटअप आहे, जो पन्न पाचशे दहा पी एस पॉवर आणि सातशे पंचवीस एन एम टॉर्क निर्माण करतो. यामुळे कार इतक्या वेगाने धावू शकते. पण रेंज पाचशे ऐंशी किलोमीटर रेंज कंपनी क्लेम करते, पण रिअल वर्ल्ड जर तुम्ही जाल, ठीक आहे, तर अधिकृत World Wide Harmonized Light Vehicle Test प्रोसेसनुसार या कारची रेंज सुमारे चारशे त्रेचाळीस किलोमीटर आहे. सामान्य वापरासाठी रेंज, जर तुम्ही शहरातील रस्त्यांमध्ये गाडी चालवत असाल तर तुम्हाला चारशे किलोमीटर रेंज मिळू शकते.
आणि जेव्हा आम्ही ट्रॅकवर ही ट्राय केली, तर या जसं बुद्ध इंटरनॅशनल सर्किटवर आम्ही ट्रॅकवर ट्राय केली, तर बॅटरीचा वापर खूप इथे जास्त होतो. त्यामुळं ट्रॅकवर एक पूर्ण चार्जमध्ये सुमारे तीन ते चार लॅप्स पूर्ण होऊ शकतात. ट्रॅकवरची जी रेंज आहे ही सामान्य ड्रायव्हिंगपेक्षा खूप कमी असते, कारण तिथे आपण super sports mode, sports mode आणि हेवी ड्रायव्हिंग करत असतो. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला काही मी निगेटिव्ह सुद्धा सांगतो, जसं की बॅटरीचे वजन आणि ट्रॅकवरील रेंज. मित्रांनो, एकोणीसशे पंच्याऐंशी किलोची वजन असून त्याचा मोठा भाग हा बॅटरीचा आहे, सर्वांनाच माहिती इलेक्ट्रिक कार्समध्ये. यामुळे आक्रमक ड्रायव्हिंग करताना बॅटरी खूप लवकर संपते आणि बॅटरीची क्षमता कमी असते. याचा अर्थ ट्रॅकवर तुम्हाला फार कमी वेळ आणि वारंवार चार्जिंग करण्याचा चार्जिंग करण्याची गरज भासू शकते. सस्पेन्शन, थोडं सस्पेन्शन मित्रांनो स्टीप साईडला आहे. ट्रॅकवर उत्कृष्ट काम करणारे सस्पेन्शन असतं. स्टीप म्हटलं की तुम्हाला जी गाडीची हँडलिंग आहे, स्टॅबिलिटी आहे, ती जबरदस्त मिळते. पण जिथे आपण खड्डे आहेत भारतीय रस्त्यांवर, तिथे तुम्हाला आहे ना हादरे थोडेफार जाणवू मात्र शकतात. Then जेव्हा तुम्ही हाय स्पीडची गोष्ट करता, तर झिरो टू हंड्रेड हा जो वेग आहे तो लक्षणीय आहे. परंतु जेव्हा तुम्ही एकशे पन्नास किलोमीटरपेक्षा जरा जास्त चालवता तेव्हा तिथे थोडं आहे ना स्लगिश जाणवतं. म्हणजे zero to hundred three point two second आणि झिरो टू टू हंड्रेड तुम्हाला थोडा जास्त वेळ लागू शकतो, कारण इलेक्ट्रिक मोटर सर्वात जास्त टॉर्क कमी वेगात प्रभावी असते. स्टेअरिंगचा फीडबॅक, काही ड्रायव्हिंग रिव्ह्यूमध्ये असे म्हटलं आहे, जसे की मला जाणवलं, बऱ्याच लोकांनी सुद्धा सांगितलं, सायबरस्टरच्या स्टेअरिंगमध्ये पुरेसा फीडबॅक नाही. जे मला पण थोडं जाणवलं की टायर आणि स्टेअरिंगमध्ये थोडा आहे ना गॅप जाणवतो. तर हिचे एक थोडं आहे ना एम जी सायबरस्टरमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यात येऊ शकते. जसं की अजून एक गोष्ट आहे, wireless charging, wireless Android to Apple CarPlay द्यायला पाहिजे आणि जो rear inside rear view mirror आहे मित्रांनो, तो सुद्धा ऑटोमॅटिक इथे दिला तर बेस्ट ऑप्शन मला वाटतं राहील. बाकी बुद्ध इंटरनॅशनल सर्किटवर एम जी सायबर चालवणे हा माझा शानदार अनुभव होता. या कारचा वेग, उत्कृष्ट हँडलिंग, ब्रेकची प्रभावी क्षमता, स्लॅलम सारख्या चाचण्यांमध्ये मिळालेले उत्तम नियंत्रण, या सर्व गोष्टींमुळे ही कार खऱ्या अर्थाने एक स्पोर्ट्स कार म्हणून सिद्ध होते. एका इलेक्ट्रिक कारमध्ये इतकी ताकद आणि नियंत्रण मिळवणे याची अपेक्षा नव्हती. ही कार खऱ्या अर्थाने इलेक्ट्रिक वाहनांच्या दुनियेतील नवीन मापदंड प्रस्थापित करते. तर एम जी सायबरस्टर खरंच फास्टेस्ट एम जी आहे, जी तुम्हाला थ्री पॉईंट टू सेकंदमध्ये झिरो टू हंड्रेड करवते.
मित्रांनो, सत्याहत्तर किलोवॅट आवरची बॅटरी याच्यात मिळते. अनलिमिटेड बॅटरीवर वॉरंटी आहे. ओके, हे लक्षात राहू द्या. आणि ते पण जे फर्स्ट युजर्स आहेत त्यांच्यासाठी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तीन वर्षे किंवा अनलिमिटेड किलोमीटरची वॉरंटी या गाडीवर सुद्धा ऑफर करण्यात आलेली आहे. पंच्याहत्तर लाख रुपये प्राईस आहे, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी लाखाच्या आसपास ही ऑन रोड जाईल. तर ही सगळ्यात स्वस्त म्हणेन मी फास्टेस्ट इलेक्ट्रिक स्पोर्ट्स कार आहे एम जीकडून. ओके, कारण हीच जर तुम्ही पेट्रोलमध्ये वगैरे घ्यायला जाल तर ती मला दोन तीन जेवढे प्राईस तुम्ही खर्च कराल तेवढ्यात आहे. तर ही भारतामध्ये घेऊन आल्यात. लेवल टूचा ॲडास आहे, चार एअरबॅग्स याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, A B C B D तर मित्रांनो याच्यात मिळतोच आहे. तर अशा प्रकारे ही जी एम जी सायबरस्टर आहे कशी वाटली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. शॉर्टमध्ये व्हिडिओ होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.